मंडळी, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय बालकलाकार म्हणून मायरा वायकुळ हिचं नाव अग्रेसर आहे. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून घराघरात पोचलेल्या मायराने अगदी लहान वयातच आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अटळ स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेतील मायराने साकारलेली परी ही भूमिका प्रेक्षकांच्या मनात अगदी घर करून गेली. माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेनंतर मायरा कलर्स टी व्हीवरील नीरजा एक नई पहचान या हिंदी मालिकेत पाहायला मिळाली. या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्नेहा वाघबरोबर मायरा झळकली होती. आता मायराची मोठ्या पडद्यावर दमदार एंट्री होणार आहे. ते पण मराठी सिनेसृष्टीतील चॉकलेट बॉय अशी ओळख असलेल्या स्वप्निल जोशी याच्या चित्रपटात ती झळकणार आहे. हो, हे खरं आहे. बालकलाकार मायरा वायकुळचा पहिला मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या संदर्भातील माहिती मायराच्या सोशल मीडियावरील अकाउंटवरून देण्यात आली आहे. तर परेश मोकाशी दिग्दर्शित नाच गं घुमा या चित्रपटात मायरा झळकणार आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत स्वप्निल जोशी, मुक्ता बर्वे, सुप्रिया पठारे, नम्रता संभेराव, सुकन्या मोने, शर्मिष्ठा राऊत या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. या लोकप्रिय कलाकारांसह मायरासुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. काही दिवसापूर्वीच महिला दिनानिमित्त नाच गं घुमा या चित्रपटाचं पहिलं पोस्टर प्रदर्शित झालं. यामध्ये मुक्ता बर्वे व नम्रता संभेराव अगदी हटके अंदाजात पाहायला मिळाल्या. दरम्यान नाच गं घुमा या चित्रपटाद्वारे अभिनेता स्वप्निल जोशी निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहे. स्वप्नीलसह या चित्रपटात स्वप्नीलसह या चित्रपटात शर्मिष्ठा राऊत, मधुगंधा कुलकर्णी, परेश मोकाशी, तेजस देसाई, तृप्ती पाटील यांनी देखील या चित्रपटाची निर्मितीची धुरा सांभाळली आहे. मे महिन्यात हा चित्रपट प्रदर्शित होणार असून प्रदर्शनाची तारीख मात्र अजूनही गुलदस्त्यातच ठेवण्यात आली आहे. तर बालकलाकार मायराविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.